के लिए.
हर हर महादेव के साथ ऑपरेशन सिंदूर.
और जो बोल रहा था ना कि धर्म आ, आ, पूछ रहा था उस
उनको इंडियन आर्मी अपना धर्म बता रही है. बोलो तेजाजी महाराज की
जय.
के लिए.
हर हर महादेव के साथ ऑपरेशन सिंदूर.
और जो बोल रहा था ना कि धर्म आ, आ, पूछ रहा था उस
उनको इंडियन आर्मी अपना धर्म बता रही है. बोलो तेजाजी महाराज की.
जय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हा व्हिडिओ आलेला आहे सैन्याकडनं. सैनिक आपल्या पूर्ण जोशामध्ये भारतानं जे पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलंय त्याच्या तयारीतला हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. ज्यांनी आम्हाला धर्म विचारून मारलाय ना, आज पाकिस्तानला भारतीय आर्मी त्यांचा धर्म दाखवते आहे. भारतीय आर्मीचा धर्म काय आहे ते पाकिस्तानने नीट बघावं असा संदेश भारतीय आर्मीचे जवान हे या व्हिडिओमधनं देताना आपल्याला दिसतात. आज पाकिस्तानवरती एअर स्ट्राईक करत भारताने जोरदार प्रत्युत्तर दिलाय. विशेष म्हणजे सात मेच्या मध्यरात्री केवळ पंचवीस मिनिटांमध्ये ही कारवाई पार पडली आहे. मध्यरात्री एक वाजून पाच मिनिटांनी सुरू झालेलं ऑपरेशन सिंदूर एक वाजून तीस मिनिटांपर्यंत चाललेलं आहे आणि अशी माहिती आता सुरक्षा दलाने पुढे केलेली आहे. अतिशय महत्वाचं हे ऑपरेशन सिंदूर आणि त्यातली ही दृश्य जी सर्वात प्रथम समोर येतात. म्हणजे पाकिस्तानी लष्कराचे प्रवक्ते लेफ्टनंट जनरल मोहम्मद शरीफ चौधरी यांनी भारताने सहा ठिकाणी विविध शस्त्रांचा वापर करून एकूण चोवीस हल्ले केल्याचं म्हटलेलं आहे. म्हणजे पाक व्याप्त काश्मीरमधील नऊ ठिकाणी दहशतवादी ठिकाणांना लक्ष्य केलं गेलंय अशी माहिती भारत सरकारनं दिली आहे. या हल्ल्यामध्ये नागरिक किंवा लष्करी तळांना लक्ष्य करण्यात आलेलं नाहीये असं देखील भारताने नमूद केलं. भारतीय सैन्यांनी पाकिस्तानमधील नेमक्या कोणत्या ठिकाणांना लक्ष्य केलंय, ते ठिकाणं नेमके कुठे आहेत आणि काय घडलंय हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधनं.